मी दत्तात्रय भीमराव कदम, कृषी नर्सरी कंडारी, तालुका परंडा यांचे मालक. आम्ही पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला बोडका या गावी संतोष सुरेश मिस्त्री यांना विराट या जातीचे साडेसहा हजार रोपं लागवडीसाठी दिले होते. आज आम्ही त्या प्लॉटवरती पाहणी करण्यासाठी आलो होतो. आज त्या प्लॉटला पन्नास ते बावन्न दिवस पूर्ण झालेले आहेत. तर त्या प्लॉट अति एकदम उत्तम असा प्लॉट आलेला आहे. त्या प्लॉटमध्ये फळाचे साईज साधारणतः तीन किलो ते आठ किलोपर्यंत झालेली आहे आणि कुठलाही व्हायरस किंवा कुठलाही असा आळी म्हणा किंवा असं काही या प्लॉटमध्ये आतापर्यंत तरी आढळून आलेलं नाही. तर आता हा प्लॉट एक ते दोन दिवस हार्वेस्टिंगसाठी तयार आहे. आणि विशेष म्हणजे ही ऑर्डर कंपनीची विराट वाण हाय टेम्परेचरमध्ये अगदी योग्य आहे आणि लांबच्या बाजारपेठेसाठी त्याचं किपिंग क्वालिटी चांगली असल्यामुळं व्यापाऱ्यांच्याला भरपूर प्रमाणात मागणी आहे. तर याचा प्लॉट दोन दिवसात हार्वेस्टिंगसाठी येईल, तर व्यापाऱ्यांनी येऊन पाहणी करून हा प्लॉट काढून घ्यावा. तर या प्लॉटमध्ये साडेसहा हजार रोपामध्ये साधारणतः वीस ते बावीस टन ॲव्हरेज निघाला असा प्लॉट आलेला आहे. आणि उन्हाळ्यासाठी खास आहे, म्हणजे आज सध्या तागायत चाळीस बेचाळीस तापमानामध्ये सुद्धा ह्या प्लॉटला बिलकुल काही झालेलं नाही. तर शेतकऱ्यांसाठी एकच सांगणं आहे की हा वाण उन्हाळ्यासाठी खास आहे. तुम्ही चाळीस बेचाळीस तापमानामध्ये या व्हरायटीसाठी काही अडचण येत नाही, तर तुम्ही भरपूर प्रमाणात याची लागवड करावी. धन्यवाद.